एक लहान मुलगी जिला एक पाय नाही, तिला पहिल्यांदा कृत्रिम पाय लावला आहे. यावेळी तिला झालेला आनंद तुम्ही पाहू शकता. अगदी नवं जग मिळाल्यासारखं तिचा आनंद गगनात मावत नाहीये. यावेळी ती पहिल्यांदा स्वतःच्या पायावर चालत शाळेमध्ये आली आणि हेच तिला तिच्या मैत्रिणींना दाखवायचं आहे. ती जेव्हा तिच्या मैत्रिणींना तिचा पाय दाखवते तेव्हा तिच्या मैत्रिणींनाही प्रचंड आनंद झाल्याचं दिसत आहे. त्या सगळ्या तिला यावेळी मिठी मारताना दिसत आहेत. सोशल मीडियावर लहान मुलांचे बरेच व्हिडिओ व्हायरल होत असतात. कुणी मस्ती करताना, कुणी डान्स करताना, कुणी काही अतरंगी चाळे करताना. लहान मुलांचा निरागसपणा प्रत्येकालाच भावतो. छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मांडणारी ही मुलं पाहून आपल्यालाही आनंद होतोच. अशाच या सगळ्या मुली आनंदी झालेल्या आहेत. सोशल मीडियावर हा व्हिडिओ ॲट the rate घरके कलेश नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. यावर आता नेटकरी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एकानं म्हटलंय, वा किती छान, देवा जसं काढून घेतलंस तसं दिलंस सुद्धा. दुसऱ्या युजरने परिस्थितीच्या नावानं रडणाऱ्यांनो हा व्हिडिओ पहा, तर आणखी एकानं म्हणून आपल्याकडे असणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञ राहा असा सल्ला दिलाय.